हा.
ए साला कौन बनेगा करोडपती है, ए साला कौन बनेगा करोडपती है.
एच्या पुढे बी असतं ना?
नाही.
नाही का? मग काय असतं?
काहीच नसतं.
काहीच नसतं. बॉम्बला एबीसीडी कुठपर्यंत येते?
झेड पर्यंत येते.
मग एच्या पुढं काय येतं?
सी.
सी. बॉम्बला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
असू द्या वहिनी, काय काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा। अच्छा।
तुम्हाला एक दोन तरी येतात का?
होय.
शंभर पर्यंत नक्की? हा, चला. एकावर एक एक्क्याण्णव, एकावर दोन ब्याण्णव, एकावर तीन त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
वाजवा टाळ्या. वहिनी, एक किलो कापूस, एक किलो लोखंड, जड काय?
लोखंड.
लोखंड. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. यांना सन्मानानं सही फायनल मध्ये घे.
पानी है. फंसे हुए हैं हम लोग हमारे घर पे.
हा वहिनी, तुम्ही लाईट सोडली का इकडे?
हो.
हे ह्या बिचाऱ्या वहिनी तिकडे पण आल्या होत्या. कुठं?
रेणुका पाच.
मग ते जवळच होता का इकडे? असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. काल तुम्हाला काय बक्षीस मिळाले का?
काय?
नाही ना? मग आज ट्राय करा. असू द्या, बिचारी आली. या लाईट मध्ये कामाला त्यांनी सांगितलं ना, चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का?
जोराचा झटका तुम्हाला सोसल का?
जिवारी फटका तुम्हाला. काय नाव तुमचं वहिनी?
सपना जवादे. सपना अभय जवादे.
सपना अ- अभय नाव तुम्हीच घ्या बाया, वाजवा टाळ्या त्यांच्यासाठी.
जवादे.
सपनों में मिलती है.
कुड़ी मेरी सपने में मिलती है, सारा दिन घूंघट में बंद कुड़िया सी अखियों में खुलती है, सपनों में मिलती है, कुड़ी मेरी सपनों में मिलती है.
हे हे प्रभु, हे प्रभु,
तुम्हाला नाचायला काय झालं?
हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
हा,
तुम्हीच सांगितलं ना आता मग.
कधी भया बॉम्बला? ही बिचारी म्हणते मी सांगितलं ना नाचा म्हणून. मी तुम्हाला नाचा म्हणलं?
आम्हीच नाचलोय.
भया बघा, हे म्हणतात मी सांगितलं नाचा म्हणून. काय बॉम्ब लायचा आता? हा डायलॉग. हे साला कौन बनेगा करोडपती. वाय.
हे साला कौन बनेगा करोडपती वाय, हे साला कौन बनेगा करोडपती वाय, हे साला कौन बनेगा करोडपती वाय, वाय, वाय.